नमस्कार श्रोते हो, कथा कॉर्नरच्या यूट्यूबच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तू भ्रमत आहासी वाया ही श्री व. पु. काळे लिखित कादंबरी आपण ऐकत आहोत. मागच्या भागात आपण ऐकलं की सायरा ही पंकज बरोबर झालेल्या प्रेमभंगामुळे खूप अपसेट होती आणि ऑफिसमध्ये रडत असतानाच अचानक त्याचे बॉस ओंकारनाथ हे ऑफिसमध्ये आले. त्या पुढचा भाग आज आपण ऐकणार आहोत. Are you not well? ओंकारनाथांच्या अनपेक्षित प्रश्नानं सायरा गोंधळली. माणसं असाही विश्वासघात करतात? रडलात की काय? नाही सर, सर्दी झाली. तरी रडून घ्या, मोकळं वाटेल. तो कोण पंकज का कोण, तो वाहून जाईल. सर, that coward मला फोन करून सांगतो सायराला माझ्या लग्नाचा निरोप द्या आणि तिला जरा सांभाळा. मी सांगितलं that is not my job. आपल्याला कोणाला सांभाळायला जमत नाही. Sir, you can take leave. मी ठीक आहे. ठीक आहात? मग तुमच्या टेबलावर ताजी फुलं दिसत नाहीत. विसरलात की मिळाली नाहीत? सायरा गप्प उभी राहिली. तुम्ही आमचा ऐका. ही प्लॅस्टिकची फुलं पहा. 6 वर्ष झाली. तुमची अपॉइंटमेंट होऊन किती दिवस झाले? 6 महिने. ही फुलं 6 वर्षांची झाली. वाढतही नाहीत, कोमेजतही नाहीत. तुमची गुलाबाची झाडं संध्याकाळी खाली पाकळ्या टाकतात. सर, म्हणूनच मी सर्दीचं खोटं कारण सांगितलं. पाकळ्यांचं काय किंवा माणसांचं काय, ते दुःख तुम्हाला समजणार नाही. You can go. Omkarnath जरा स्वर चढवीत म्हणाले. I am sorry म्हणत सायरा जागेवर येऊन बसली. निर्बुद्धातल्या निर्बुद्ध माणसालाही तुला ह्यातलं काही समजणार नाही म्हटलं की संताप येतो. बुद्धिवान माणसाला अकलेचा अहंकार असतो, तर मूर्ख माणसाला त्याचा मूर्खपणा जाहीर झाल्यानं त्याच्या गर्वाला धक्का पोचतो. आता ओंकारनाथ तर नक्कीच निर्बुद्ध नव्हते. शेअर बाजारात त्यांच्या नावानं वाकणाऱ्या बऱ्याच माना होत्या, कारण त्या बाजारातली जी काही नीतिमूल्य असतील ती त्यांनी काटेकोरपणे सांभाळली होती. बाप कमाईच्या दुप्पट त्यांनी आप कमाई वाढवली होती. कस्टम्समध्ये वजन होतं आणि एकदाही इन्कम टॅक्सची धाड पडली नव्हती. आणि अशा आसामीला यक्कश्चित स्टेनोनं आपल्यालाही काही न समजणाऱ्या गोष्टी आहेत हे सांगणं म्हणजे विलक्षण उपमर्द. एखाद्या गोष्टीच्या अज्ञानाचं जितकं शल्य नसतं ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त त्या अज्ञानावर कोणी बोट ठेवलं तर होतं. हे बोट जर अधिकारी व्यक्तीने ठेवलं तर जळजळ जरा कमी, आणि नाहीतर निदान मग ती व्यक्ती किमान देखणी हवी.
पंकज हँडसम आहे. He is justified. सायरानं आरशात स्वतःचा चेहरा बघावा आणि पंकजनं इतके दिवस का होईना प्रेम केलं, काफी हो गया म्हणत गप्प राहावं. अर्थात सगळा विचार करूनही ओंकारनाथांचा सल कायमच राहिला. पण अज्ञानाचं निराकरण करून घेणंही अवहेलनेचं वाटत होतं. अंड्यात पिलू तयार झाल्यावर तेच प्रथम चोच मारून बाहेर येतं, तसं गप्पांच्या ओघात आपोआप हा विषय निघायला हवा. म्हणजे ऑफिस कामाव्यतिरिक्त बोलणं आलं. वैयक्तिक पातळीवर यावं लागणार, त्यात आस्था डोकावणार, म्हणजे प्रॉब्लेम. गुंतवणूक. ही सायरा मग रोज काही ना काही सांगत राहणार, मग एके दिवशी कसली तरी सवलत मागणार. काय करावं? ठरलं. घाबरायचं नाही. आपण ऑफिसवर आहोत, ती स्टेनो, त्या दिसायला मीडिओकर. आपण काहीही नाकारू शकतो. पंकजच्या आठवणीनं 7-8 दिवस तर नक्कीच रडेल. आज आपण सहज आलो. विनिता पैसे मागण्याच्या मूडमध्ये होती त्यापूर्वीच सटकणं जरुरीचं होतं, हेही कारण होतंच. सायरा अचानक दिसली. पंकजनं नकार दिल्यामुळे हिला आता माणसांचा उबग आला असणार. एकांतासाठी ती इथं येणार. उद्या पण येईल. आपणही यायचं. सहानुभूतीचा सूर लावायचा. नंतर हवा तो राग सुरू करायचा. नुसता सा लावल्यानं कोणता राग गायला जाणार आहे हे कुठं कळतं? ओंकारनाथ आजही लवकर येतील हे सायराच्या ध्यानीमनी असणं कसं शक्य आहे? तरीही ओंकारनाथांना पाहून ती जेवढी गोंधळली नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त ओंकारनाथ चक्रावले. सायरा पूर्ववत कामाला लागली होती. प्रेमभंगाऐवजी प्रेमपूर्ती व्हावी अशा उत्साहानं तिने तिचा फ्लॉवरपॉट सजवला होता. आता सांत्वनाचा सूर लावणार कसा? पण ओंकारनाथ चतुरच. शेअर बाजारातला चढ उतार अंगवळणी पडला की बचावाचं धोरण कधी आणि आक्रमक पवित्रा कधी हे आपोआप समजतं. सांत्वन नाही तर अभिनंदन. त्यांनी सायराला हाक मारली. बसा. ती डिक्टेशनच्या तयारीत बसली आणि त्या अपेक्षेनं तिनं ओंकारनाथांकडे पाहिलं. मी डिक्टेशनसाठी बोलावलं नाही. तुम्ही आजही लवकर आला असाल त्या अंदाजानं आलो. कारण मी कालच्या फाईल्स सहीसाठी आणते. सायरा लगबगीनं उठत म्हणाली. कामाचं नंतर बघू, मी तुमच्यासाठी आलो. सायरा एकदम चमकली. खरं तर मी समजूत घालण्यासाठी आलो होतो, पण आता अभिनंदन करतो.
कशासाठी? तुम्ही सावरलात म्हणून. बोलावं की नको हा संभ्रम सोडवून घेत सायरा म्हणाली, मी सावरलेलीच असते कायम. मग कालचं रडणं? आयुष्यातले काही दिवस बेहोशीत गेले. त्या दिवसांना ते कृतज्ञतेचं अर्घ्य होतं. You are strange. मी कशी आहे ते सर तुम्हाला समजणार नाही. काल पाणी वाहून गेलं, आज मी पूर्ववत ताजी आहे. मी फाईल सांगते. Please wait. थोडी कॉफी घेऊ? धन्यवाद. कादंबरीचा ह्या पुढचा भाग आपण ऐकूया पुढच्या एपिसोडमध्ये.